आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील काळज या गावामध्ये अनेकांचे कुलदैवत असणारे जागृत असे खंडोबाचे मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर फार प्राचीन असे हे खंडोबाचे मंदिर आपण पाहत आहात. प्रचंड मोठी अशी मंदिराची वेश आहे. त्या वेशीतून आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. आपण आता समोरच मंदिराचा सभामंडप आहे, त्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी कासव आहे, नंदी आहे आणि आपण आता काही पायऱ्या उतरून मंदिराच्या सभामंडपामध्ये जाणार आहोत. हा प्राचीन असा मंदिराचा सभामंडप आहे. या ठिकाणी आपण मंदिराचा सभामंडप पाहत आहोत. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी आपण खंडोबा देवतेचे दर्शन घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार. आता आपण हा मंदिराचा सभामंडप पाहून मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर पाहणार आहोत. या ठिकाणी मंदिराला तीन दीपमाळा आहेत. हा मंदिराचा परिसर आहे आणि हे प्राचीन असे असणारे खंडोबाचे मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी अनेकांचे कुलदैवत असणारे खंडोबा यांच्या काही जत्रा आलेल्या आहेत, त्याही आपण इथे पाहत आहोत.
फलटणपासून सर्वसाधारण वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर फलटण लोणंद रोडवर हे काळज हे गाव आहे आणि याच गावामध्ये प्रति जेजुरीच मानलं जाणारे हे खंडोबाचे मंदिर आपण पाहत आहोत. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. या ठिकाणी आपण या मूर्ती आहेत ते मूर्त्याही पाहत आहोत. या ठिकाणी शंभू महादेवाचे मंदिर आहे. याही मंदिरात आपण जाऊन शंभू महादेवाचे दर्शन घेणार आहोत. शिवपार्वती हर हर महादेव. आनंदी आहे मंदिरासमोर. अशा अनेक मूर्त्या या मंदिरासमोर आहेत, त्या सर्व आपण पाहणार आहोत. आणि हा मंदिराचा संपूर्ण परिसर आपण पाहत आहोत. याही ठिकाणी मंदिर आहे, तिथे हे जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. जागृत असे असणारे खंडोबाचे मंदिर आहे. या ठिकाणी मेंढा, कुत्रा, घोडा अशी दैवते आहेत. फार सुंदर असे मंदिर आहे. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. ओम नमः शिवाय. येळकोट येळकोट जय मल्हार.